सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवडमध्ये माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त तणनाशक फवारणी उपक्रम. सासवड नगरपालिकेचे कार्यक्षम माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत सासवड शहरातील शाळा, महाविद्यालये, शासकीय इमारती आणि मोकळ्या जागांमध्ये तणनाशक फवारणी करून नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण करण्याचा विधायक उपक्रम राबवण्यात आला. आज सासवड बसस्थानक आगार येथे तणनाशक फवारणी करण्यात आली. यावेळी आगार प्रमुख सागर गाडे यांनी शुभेच्छा देताना सांगितले की, समाजाप्रती आपली काहीतरी जबाबदारी आहे, या भावनेतून राजेंद्र गिरमे यांनी उपक्रम हाती घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमाबद्दल आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतो. या प्रसंगी आगार व्यवस्थापक सागर गाडे, स्थानक प्रमुख प्रवीण माळशिकरे, वाहतूक नियंत्रण अधिकारी पोपट जैनक, कैलास जगताप, डेपो सचिव महेश भोंगळे, कर्मचारी राहुल टिळेकर, शुभम भोंगळे, इलेक्ट्रिशियन विद्या गरुड, लेखनिक कृपाली गिरमे, भांडार लिपिक प्रतीक्षा यादव, सामाजिक कार्यकर्ते राहुल राऊत, संदीप नेवसे, स्वप्नील शिवरकर, महेश राऊत, ओंकार राऊत तसेच सासवड आगाराचे इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक पोपट जैनक यांनी केले व सर्वांनी माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड ST आगार या ठिकाणी. सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या वाढदिवसानिमित्त एक निस्वार्थ सेवा काय असते आज संपूर्ण सासवड शहर बघते त्यांच्याकडे, कारण त्यांनी स्वखर्चातून गेल्या काही दिवसापासून सासवड नगरपालिकेच्या हद्दीमधील ज्या शाळा, महाविद्यालय, प्रशासकीय इमारती, सासवड ST आगार असेल किंवा तत्सम ज्या इमारती आहेत, संस्था आहेत, या ठिकाणी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त मोफत कीटकनाशक तणनाशक फवारणी करून नागरिकांच्या, कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न मिटवण्यासाठी एक चांगली मोहीम त्यांनी हाती घेतलेली आहे. कुठेतरी एक आरोग्यदूत म्हणून सासवडमध्ये त्यांची नक्कीच ओळख होते, परंतु समाजामध्ये समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेने राजेंद्र गिरमे यांनी निस्वार्थपणे कोरोना काळापासून त्यांनी ही मोहीम चालू केलेली आहे. कोरोना काळामध्ये कंटिन्यू 7 महिने संपूर्ण सासवड शहरात सॅनिटायझर फवारणी केलेली असेल, त्यांच्यामार्फत आळंदीमधील जे आपलं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये ज्या वारकऱ्यांना राहण्याची व्यवस्था नाही अशा 15-16 दिंड्यांना स्वतःच्या स्वखर्चाने JCB असेल, पाण्याची व्यवस्था असेल, त्यांच्यासाठी राहण्याची जागा असेल, व्यवस्था केलेली आहे. हे चांगलं काम त्यांच्या माध्यमातून होत असताना त्यांनी हा उपक्रम सासवड शहरासाठी घेतलेला आहे. कुठेतरी हा उपक्रम स्तुत्य आहे. आपण आहोत सासवड एसटी आगारामध्ये, तर सासवड एसटी आगाराचे प्रमुख आपल्याबरोबर आहेत, वाहतूक नियंत्रक, सर्व टीम आपल्याबरोबर आहे, तर ते त्यांचं स्वागत वगैरे करतील.
स्वच्छ सुंदर सासवड नगरी हे स्वर्गीय चंदूकाका जगताप यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांची टीम ही खरं तर अहोरात्र सासवडमध्ये काम झपाट्याने करते आहेत. काकांच्या संकल्पनेतूनच राजेंद्र गिरमे यांना सासवड नगरीचं नगरसेवक हे पद मिळालं आणि त्यांनी त्यांच्या सामाजिक कामातून त्यांचा वाढदिवस असतानाही कुठलाही मोठा बॅनर वगैरे अशी पोस्टरबाजी न करता त्या वाढदिवसाच्या खर्चातून त्यांनी सासवड या नगरीमध्ये जी स्वच्छता आहे ती स्वच्छता कायमस्वरूपी कशी राहील ही पाहण्यासाठी आज सासवड आगारातमध्ये येऊन त्यांनी तणनाशक फवारणी अतिशय चांगल्या पद्धतीने केली आणि या सासवड आगारातील स्वच्छता राखण्यासाठी त्यांनी कटिबद्ध असं त्यांनी वचन दिलेलं आहे. मी सासवड आगाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सासवड आगाराचे आगार प्रमुख सन्माननीय गाडे साहेबांना विनंती करतो, आपण गिरमे साहेबांचा चार पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. आणि हे खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी ठेवून राजेंद्र भाऊ यांनी अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे. खरं तर अशा उपक्रमाची गरज आहे. आता आपण पाहतोय समाजात वाढदिवस कुणाचा असला तरी फक्त ढोलबाजा बँडबाजा वाजून फक्त डीजे वाजून मोठी जाहिरात करायची, पण काम शून्य. पण असा हा माणूस आहे, त्यांनी काम आतापर्यंत गेले 15 दिवस सासवड नगरीकडे सगळीकडे राबवलेलं आहे, पण कुठेही जाहिरातबाजी नाही, कुठेही स्टंटबाजी नाही. त्यामुळे असा हा माणूस खऱ्या अर्थाने सर्वसामान्याचा माणूस आहे. त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या सर्व सहकार्याचं मी मनापासून स्वागत करतो आणि राजेंद्र भाऊला मी माझ्या वतीनं, ST कामगार संघटनेच्या वतीनं त्यांना वाढदिवसा मनापूर्वक शुभेच्छा देतो. आणि हा खरं उपक्रम त्यांना राबवण्यासाठी आमच्या आगाराचे संघटनेचे सचिव महेशजी भोंगळे यांनी विनंती केली आणि महेशजी भोंगळे यांच्या विनंतीला मान ठेवून ते इथं आलेले आहेत. मी त्यांचं आणि महेशजी भोंगळे यांचंही मनापासून स्वागत करतो. यानंतर
सासवड नगरीचे माजी नगरसेवक राजेंद्रजी गिरमे यांचा 25 जुलै रोजी वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी जो हा अतिशय चांगला कार्यक्रम हाती घेतला आहे त्यासाठी मी सासवड आगाराच्या वतीनं, सासवड आगार महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे कार्य उत्तरोत्तर असंच मोठं होत राहावं अशी शुभेच्छा देतो. सासवड आगाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या आणि या कामाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रथम मी राजाभाऊंचं मनापासून अभिनंदन करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन चार शब्द बोलतो की सासवड सुंदर सासवड आणि हे सासवड नगरपालिका असो, सासवड शहराचं नाव अगदी भारताच्या सगळ्या पटावरती आहे स्वच्छतेच्या बाबतीत. तर ते विशेष का ते आज मला जाणवलं, कारण आतापर्यंत मी बरेच डेपो फिरून आलेलो आहे, पण बाहेर कोकणामध्ये पण इथं जे सासवडला आल्यापासून अनुभवतोय, सासवडांच्या अगदी अंगात भिनलेले आहे स्वच्छता असं म्हटलंच तरी काय वावं नाही आहे. आजचा उपक्रम त्यांनी मनापासून राबवताना आमचे भोंगळेत वाहतूक नियंत्रक यांच्या विनंतीला मान देऊन ते आले आणि आज जे कार्य केलं त्यावर त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
नमस्कार. हा उपक्रम गेले 20 दिवस झाले चालू आहे. मित्रपरिवाराचे साथीमुळेच हा मी राबवत आहे आणि आमचे कर्मचारींना त्याचं श्रेय जातं सर्व की ते अहोरात्र सासवडसाठी झटत आहे. त्यांच्याशिवाय हे शक्यच नाही. आणि आपला सर्व मित्रपरिवार आणि जे आपल्याकडून जे प्रेरणा मिळत आहे त्या प्रेरणेतूनच पुढं पुढं एक एक दिवस वाढत आहे. तसे 25 जुलैला माझा वाढदिवस होता, पण असं वाटतं की असे सत्कार झाले की पुढं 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 असं वाटतं की चालूच आहे काम. कोरोना काळात बी मी 7 महिने अहोरात्र चालूच होतं हे काम. आणि असंच कुटुंबाची साथ वगैरे त्यासाठी महत्त्वाची आहे. असंच मी पुढे बी काम चालूच ठेवणार आहे. आणि इथून पुढं हे काम झाल्यानंतर पुढच्या महिन्यात गणपतीच्या एक 15 दिवस झाडं लावण्याचा उपक्रम आहे. तुम्ही सांगाल तिथं मी जे मागेल त्याला झाड मी आणून त्यांनी फक्त ते पुढील 50 वर्ष कसं जगल हे जतन करायचं, लावण्याची जिम्मेदारी आमची राहील. हा पण उपक्रम राबवणार.